आता आम्ही ज्या ठिकाणी लढलो त्या त्या ठिकाणी 30% मुस्लिम आहेत, 70%. आता आम्हाला 50% हिंदू समाजाने मतदान केलं. जनतेला कळलेलं आहे सोलापूरच्या कोणी गद्दारी केली.
सोलापूर जिल्ह्यातील आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये MIM पक्ष स्वबळावर 25 जागा लढवणार असल्याची माहिती जिल्हा अध्यक्ष शौकत पठाण यांनी दिली. ग्रामीण भागातील पिण्याचे पाणी, शेतीचे प्रश्न आणि शेतकऱ्यांचे संकट हे मुद्दे केंद्रस्थानी ठेवून MIM निवडणुकीला सामोरे जाणार आहे, अशी माहिती दिली. खासदार असदुद्दीन ओवेसी, प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील आणि सोलापूर प्रभारी अनवर सादात यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महापालिकेत MIMने 8 नगरसेवक निवडून आणले. भाजपाला आता MIMच्या रूपाने भक्कम विरोधक मिळाला आहे. याच पार्श्वभूमीवर सांगोला, अक्कलकोट, बार्शी, करमाळा, मंगळवेढा, पंढरपूर, उत्तर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात MIM स्वबळावर लढणार असल्याचे पठाण यांनी स्पष्ट केले. दरम्यान इच्छुक उमेदवारांनी मौलाली चौकातील MIM कार्यालयात किंवा 9822270222 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
नमस्कार, जय भीम. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षाला जर पत्रकारांनी सहकार्य केलं, नागरिकांनी सहकार्य केलं, सगळ्यात त्यांचा आभारी आहे. महानगरपालिकेच्या मध्ये जे आम्ही ताकद दाखवली, 2 नंबरचा पक्ष मी नेहमी बोलत होतो. आम्ही महानगरपालिकेत आम्ही दोन नंबरचा पक्ष ठरलेला आहे. आता सध्या जिल्हा परिषद, पंचायत समिती हे निवडणूक जाहीर झालेली आहेत. ह्या निवडणुकीत जेवढ्या पंचायत समिती असेल आणि जेवढे जिल्हा परिषद गट असेल, सर्व जाती धर्माच्या लोकांना उमेदवार देणार आहात. मी मागच्या वेळी पण सांगितलं होतं आणि महानगरपालिकेमध्ये सध्या आम्ही 8 लोकांना उमेदवारी दिली होती, परंतु आज वेळ नाही आपल्याकडे, फक्त 3 दिवस राहिलेले आहेत. पत्रकार बंधूंना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त आपण या परिस्थितीत यावं. जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या निवडणुकीमध्ये MIM पक्ष प्रवेश करणार आहे आणि जिल्हा परिषदमध्ये साधारणतः जशा पद्धतीने महापालिकेत आम्ही आलो तशाच पद्धतीने जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्ही मुसंडी मारू. दुसरा मुद्दा असा आहे की जे काही लोक नाराज असतील इतर पक्षात, ज्यांना उमेदवार मिळत नसेल तर आपण 20 तारखेपर्यंत आमच्या संपर्क करावं. आम्ही एबी फॉर्म त्यांना देण्यास तयार आहे आणि आमच्या पक्षाकडून सुद्धा आम्ही 20 ते 25 सीट लढवण्यास तयार आहेत. तर आपल्याला आवाहन करतो की माझ्या संपर्क करावं. ऑल इंडिया मस्जिद इत्तेहादुल मुस्लिमीन संपर्क कार्यालय, मौलाली चौक या ठिकाणी आपण संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर 9822270222 या नंबरवर संपर्क करावा आणि ऑल इंडिया मस्जिद इत्तेहादुल मुस्लिमीनला सहकार्य करावं.
नेमकं 25 जागांवरतीच लढायची रणनीती काय असेल?
हे बघा, पहिल्यांदा आम्ही लढतो जिल्हा परिषद पंचायत समिती, आज तक लढलेलं नाही तुम्ही. तो पहिल्यांदा आमच्याकडे एवढे उमेदवार भेटायला नाही ना साहेब. MIM पक्ष हा छोटा पक्ष आहे, परंतु हा देशभर जाणार. आता या देशात MIM आणि भाजप जाणार असं नाही साहेब. MIM पक्ष बघा, आता आम्ही ज्या ठिकाणी लढलो त्या ठिकाणी 30% मुस्लिम आहेत, 70%. आता आम्हाला 50% हिंदू समाजाने मतदान केलं.
औरंगाबाद 3 निवडून आले.
आणि औरंगाबादमध्ये बघा तुम्ही, प्रत्येक ठिकाणी 5, 6, 3, 4, 2 असे निवडून आलेले आहेत. परंतु एका समाजाचा पक्ष नाही आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन जाणारा पक्ष आहे.